तो
संकोच धरायची अजिबात गरज नाही. आता वक्ता आणि वदविता स्वतः जनार्दन स्वामी आणि जनार्दन स्वामीच्या आतमध्ये प्रभू रामचंद्राचा प्रवेश आहे महाराज. वक्ता आणि वदविता त्यांच्या कृपा आशीर्वादानं मी ही कथा सांगत आहे. गुरुच्या आतमध्ये प्रभू रामचंद्राचा प्रवेश प्रभू आणि गुरुच्या कृपा आशीर्वाद मला आहे, म्हणून मी ही कथा किती अवघड जरी असली तर त्यांचा आशीर्वाद असल्यामुळं तुमच्या पुढं मांडण्याचा प्रयत्न करीत आहे, असे वारंवार नाथ महाराज आपल्याला सांगतात.
श्रीराम आणि जनार्दन स्वरूप एक नामे एक भिन्न, जना सभाया सोनी पूर्ण करवी चळण इंद्रियाचे.
करी चळण इंद्रियाचे. जनार्दन स्वामी आणि प्रभू रामचंद्र हे दोघं एक आहेत महाराज. जनी जनार्दन, बरोबर आहे? जनी जनार्दन, जन हे जनार्दन स्वामी आणि त्या जनामध्ये जनार्दन हे प्रभू रामचंद्र आहेत. जनी जनार्दन, जनामध्ये जनार्दन, जनामध्ये जनार्दन, अशी अवस्था माझ्या गुरुची आहे. देव आणि गुरु एकच आहेत आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानं ही रामकथा मी तुम्हाला सांगतो. राम राज्य अभिषेक संस्कृत आहे महाराज. संस्कृतचा प्राकृत करून सांगणं फार अवघड आहे, पण गुरुच्या कृपा आशीर्वादानं हा मला सुलभ जात आहे. अशा प्रकारे नाथ महाराज आपल्याला सांगतात.